नमस्कार, वेद कस्तुरी फार्म्समध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर अमोल पुंडे. सध्या आपण आपल्या शेतामध्ये भटकंती करत आहोत. मित्रांनो, आपण जे आंबे मागे बघतायत ते आहेत केशर जातीचे आंबे. सर्वसाधारणपणे एक 60 वर्षापूर्वी लावलेली झाडं आहेत. ही आमच्या आजीनी आणि आमच्या वडिलांनी लावलेली झाडं होती. त्याचबरोबर जसं जसं आपण पुढे पाहत येऊ तर तुम्ही पाहू शकता की अगदी सहज सहज हाताला लागतील इतक्या कमी उंचीवरती आपण हे आंबे पाहतोय. आणि हा आहे तो लंगडा आंबा आहे. सर्वसाधारणपणे पातळ अशी याची साल आहे, पण चवीला अवीट अशा गोडीचा हा लंगडा आंबा असतो. आता जो आंबा आपण पाहणार आहात तो आहे राजापुरी. आकाराने भरपूर मोठा असणारा हा आंबा. खरं तर गर याचा जास्त असतो, गोडी थोडी कमी असते, परंतु याची थोडीशी पातळ अशा पद्धतीची कोय आणि मोठा गर याच्यामुळे विशिष्ट वजनामुळे हा लवकर ओळखला जातो. समोर जर पाहिलं तर आपल्याकडे हापूस आहे, त्याच्या पलीकडे पायरीचं झाड आहे आणि त्याच्या पलीकडे केशरचं झाड आहे. याच ठिकाणी आपण 4 ते 5 प्रकारचे आंबे या ठिकाणी खाऊ शकता.